नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E T मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षेसंदर्भात अतिशय महत्त्वाच्या गोष्टी संदर्भात बोलणार आहोत. आता आपण मागं टी ई टी झाल्यानंतर म्हणजे आपली शिक्षक पात्रता परीक्षा झाल्यानंतर टी ई टी झाली, पुढे काय, मग तुम्हाला जे काही प्रश्न पडले होते, पासिंग कितीला आहे याच्या संदर्भात व्हिडिओ पाहिला, पण त्याच्यानंतर सुद्धा आणखीन काही प्रश्न शिल्लक राहिलेले आहेत. त्याच प्रश्नावर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आता प्रथमतः कुठले प्रश्न आहेत ते प्रश्न अगोदर आपण जाणून घेऊ. आता टी ई टी झाली त्यानंतर पुढे काय, सर्वात आवडीचा प्रश्न आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेची आन्सर की कधी येणार. त्यानंतर आहे आता आपण टी ई टी पास नसलं तर चालतं का, किंवा सी टी ई टी किंवा टी ई टी या दोन्हीपैकी एक चालतं का, मग सी टी ई टी किंवा टी ई टीची व्हॅलिडिटी किती आहे. मग आपल्याकडे टी ई टी आणि सी टी ई टी हे दोन्हीही नसेल तरीसुद्धा आपल्याला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे थर्ड टेट देता येईल का, आणि थर्ड टेट होणार तर कधी होणार, थर्ड टेट होणार आहे का, असे वेगवेगळे प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. सर्वप्रथम तुमच्या सर्वांच्या आवडीचा प्रश्न की आपली दहा नोव्हेंबरला शिक्षक पात्रता परीक्षा झाली, मग याची अद्यापही आन्सर की आलेली नाहीये, म्हणजे अंतरिम उत्तरसूची ही कधी येईल हे पहा. आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा ट्रॅक रेकॉर्ड पाहता आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेची ही आन्सर की या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता धूसर आहे. कारण मागचा ट्रॅक रेकॉर्ड जर पाहिला, शिक्षक पात्रता परीक्षा झाल्यानंतर तब्बल एक महिना आपले आन्सर की द्यायला लावतात, त्यानंतर फायनल आन्सर की द्यायला एक महिना लावतात. जसं सी टी टीला पंधरा ते वीस दिवसामध्ये अंतरिम उत्तर आन्सर की येते, त्यानंतर फायनल एका महिन्यामध्ये जिकडं तिकडं होऊन जाते, एक ते दीड महिन्यामध्ये. पण आपल्या टी ई टीला तसं होत नाहीये. आपल्या टी ई टीला आन्सर की आणि फायनल आन्सर की यायला वेळ लागतोच, त्यामुळे या आठवड्यामध्ये तरी आन्सर की येण्याची शक्यता धूसर आहे. डिसेंबरमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये आपली शिक्षक पात्रता परीक्षेची ही अंतरिम उत्तरसूची आलेली असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही आक्षेप घ्यायचे असतील तर ते तुम्ही घेऊ शकता, पण सद्यस्थितीला आन्सर की आलेली नाहीये. हा झाला प्रश्न. आणि जर यदा कदाचित योगायोग आणि आपलं नशीब चांगलं असेल या आठवड्यात आले तर अतिशय उत्तम, पण तशी शक्यता धूसर आहे. त्यामुळं आन्सर की कधी येईल कधी येईल या प्रश्नाकडे जास्त मागं न लागता आपल्यासमोर कुठकुठले आव्हान आहेत त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. आता वळू आपण टी ई टी पास असेल तरच टेट महत्त्वाची आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, आता खूप जणांना प्रश्न पडलेले असतात की मी टी ई टी पास आहे, मग मी सी टी ई टी द्यायलाच हवी का, हा सुद्धा प्रश्न असतो. हे पहा, तुम्ही टी ई टी पास असा किंवा सी टी ई टी पास असा, दोन्हीही शिक्षक पात्रता परीक्षा आहेत. एक महाराष्ट्र शासनाची आहे टी ई टी आणि केंद्रीय शिक्षक पात्रता म्हणजे सी टी ई टी आहे. दोन्हीपैकी कोणतीही एक टी ई टी पास झाली तर आपल्याला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी देता येते, त्यात काही प्रश्नच येता कामा नये. टी ई टी किंवा सी टी ई टी दोन्हीपैकी कोणतीही एक पास असली तरी चालून जाते. मग आता काही जणांना प्रश्न पडलेला आहे की T E T T E T तरी झालेली आहे, मग आता आम्ही टी ई टीमध्ये काही कारणास्तव अभ्यास न केल्यामुळे असे वेगवेगळे कारण आहेत, त्याच्यामुळे आम्ही टी ई टी पास होऊ शकत नाहीये. मग टी ई टी पास नसेल तर टेट देता येते का? देता येते, पण त्याच्यामध्ये खूप अटी आणि शर्ती आहेत, ते आपण नंतर पाहू. पण त्याच्या आधी आता टू तुम्ही टी ई टीमध्ये जरी पास होत नसाल तर तुमच्यासमोर गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे. ती कुठली? ती आहे सी टी ई टी म्हणजे केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा, जी की आहे चौदा डिसेंबरला. आता याच्यामध्ये बरेच जणांनी फॉर्म भरलेले असतील. जरी तुम्ही टी ई टी पास झालेला नसाल तरी आणखीन एक संधी चालून आलेली आहे जी की पुढल्याच महिन्यामध्ये आहे, ती सी टी ई टी तुम्ही पास करा आणि पेपर एक असो, पेपर दोन असो, डी एड असो, बी एड असो, तुम्ही पेपर एक भरलेला असेल, पेपर दोन भरलेला असेल तो पास करा आणि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसाठी सुवर्ण संधीचा लाभ घ्या. हे झालं. आणि आता एक गोष्ट लक्षात घ्या, टी ई टी किंवा सी टी ई टी pass असल्याशिवाय आपलं भवितव्य नाही. अपवादात्मक परिस्थितीमध्ये जर तुमचं बी एड झालेलं असेल, पण बी एड करून सुद्धा तुमचे ग्रॅज्युएशनला कुठले विषय असतात त्याच्यावर सगळ्या प्रोसेस महत्त्वाच्या असतात. आता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी कशी द्यायची हा सुद्धा प्रश्न आहे. हे पहा, एक तर तुम्ही टी ई टी पास पाहिजे किंवा सी टी ई टी पास पाहिजे, दोन्हीपैकी कोणतीही एक एक्झाम, पेपर एक दिला, पेपर दोन दिला, दोन्ही पास असाल. पेपर एक पहिली ते पाचवीसाठी असतो, पेपर दोन सहावी ते आठवीसाठी असतो. या दोन्ही पेपर पात्र असाल तर तुम्ही पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीचा शिक्षक किंवा शिक्षिका होण्यासाठी पात्र आहेत, कुठली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी देऊन. मग आता याच्यामध्ये प्रश्न येतो, आम्ही टी ई टी ही नाही किंवा सी टी ई टी ही पास नाहीये तरी सुद्धा आम्हाला टेट देता येते का? हो, तुम्हाला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी देता येते, पण तुमचं बी एड झालेलं असायला हवं.
तुमचं बी एड असेल तर तुम्ही नववी ते दहावीसाठी पात्र असता. पण ज्यावेळेस तुमचं post graduation P G plus B Ed असेल तर तुम्ही नववीपासून बारावीपर्यंत पात्र असता. मग पण इथं काय गोष्ट येते हो, इथं नववी ते बारावीसाठी झेडपीच्या जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, याच्या जागा जास्त नसतात, ह्या संस्थेच्या जागा जास्त असतात. त्यामुळं तुम्ही सहसा जास्तीत जास्त प्रयत्न ह्या टी ई टी पेपर एक असो, पेपर दोन असो, पास करण्याचा प्रयत्न करा. कारण जे काही जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, याच्यामध्ये जास्तीत जास्त जागा ह्या झेडपीच्या पहिली ते आठवीच्या असतात, नववी ते बारावीच्या ह्या जागा जास्तीत जास्त संस्थेलाच येतात. आणि इथं आणखीन एक गोष्ट नमूद करू इच्छितो की नववी ते बारावीचं मेरिट हे कधीही जास्तच असतं, त्यामुळं इकडं कॉम्पिटिशन जास्त आहे. पहिली ते पाचवीला कॉम्पिटिशन कमी आहे, त्याच्यानंतर सहावी ते आठवीला कॉम्पिटिशन कमी आहे. कॉम्पिटिशन कमी म्हणण्यापेक्षा कारण पहिली ते पाचवीला जागा जास्त येतात, सहावी ते आठवीला त्याच्यापेक्षा कमी असतात आणि नववी ते बारावीला ह्या जिल्हा परिषदच्या कमीच असतात, पण संस्थेच्या जास्त असतात आणि संस्थेची भरती कशी असते ते सर्वांना माहिती आहे. त्यामुळं आता जे काही प्रश्न पडले होते ते तुम्हाला कळाले असतील. आन्सर की कधी येईल? ह्या आठवड्यात येण्याची शक्यता धुसर आहे, पुढल्या आठवड्यामध्ये येईल, म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये. त्यानंतर टी ई टी किंवा सी टी टी पास असायला हवं का? हो, असायला हवं. दोन्ही पास नसेल तर चालतं का? हो, चालतं, पण तुमचं बी एड पाहिजे आणि पी जी पाहिजे. मग B Ed plus P G असेल तर तुम्ही नववी ते बारावीला पात्र असता. फक्त तुमचं बी एड आहे, टी ई टी नाही, सी टी टी नाही, तर तुम्ही फक्त नववी ते दहावीला पात्र असता. तुम्ही शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा देऊ शकता. मग आता उरला प्रश्न, आमच्याकडे टी ई टीचं सर्टिफिकेट आहे किंवा सी टी टीचं आहे, मग याची व्हॅलिडिटी किती आहे? तर हे पहा, सी टी टी असो किंवा टी ई टी असो, याची पूर्वी व्हॅलिडिटी ही फक्त सात वर्ष होती. पण मागं जी आर आला, नियम बदलले, त्यानंतर केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेची सी टी टी किंवा महाराष्ट्र शासनाची टी ई टी याची व्हॅलिडिटी ही लाईफ टाईम झालेली आहे. म्हणजे तुम्ही एकदा टी ई टी किंवा सी टी टी पास झालात तर याची व्हॅलिडिटी तुमच्यासाठी ही लाईफ टाईम होऊन जाते, असं आहे. मग आता प्रश्न येतो, थर्ड टेट होणार आहे का? थर्ड टेट होणार आहे, ही काळ्या दगडावरली रेघ आहे, होणार आहे म्हणजे होणार आहे. मग हे कधी होईल? तर कोर्टामध्ये प्रकरण आहे, कोर्टाने आदेश दिलेले आहे, त्यानुसार ही आपली जी काही तात्पुरता टाइम टेबल दिलेला आहे त्याच्यामध्ये डिसेंबर दिलेला आहे, पण डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता नाहीच आहे. ही आपली परीक्षा फेब्रुवारी एंडपर्यंत शंभर टक्के झालेली असेल, कारण त्याच टाइम टेबलमध्ये आपली शिक्षक पात्रता परीक्षा ही सप्टेंबरमध्ये घ्यायला सांगितली होती, पण ही झालेली आहे आपली नोव्हेंबरमध्ये, दोन महिन्याचा डिले झालेला आहे. तसंच आपल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे थर्ड टेटला सुद्धा दोन महिने डिले हो डिले डिले होईल, त्यानुसार फेब्रुवारीच्या एंडिंगला होऊन जाईल. त्यामुळं गाफील राहू नका, दिवस कमी आहेत, दिवस कमी आणि सोंग जास्त आहे, सिलेबस खूप आहे, अभ्यास खूप करायचा आहे, त्यामुळं लागलीच कामाला लागा. टेट होईल का नाही, होणारच आहे का नाही अशा नादी लागू नका. आणि आणखीन एक महत्त्वाचे, येणारी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे थर्ड टेट ही जिल्हा निहाय होणार आहे. म्हणजे विभागानुसार अगोदर तर भरती झालेलीच आहे, आता ही जिल्ह्यानुसार म्हणजे ज्या त्या जिल्ह्याला तुम्ही अप्लाय करायचं त्या जिल्ह्याला तुम्ही हे करू शकता. याच्या संदर्भात आपण नंतर डिटेलमध्ये पाहू. सध्याच्या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. जेवढे काही प्रश्न पडले होते त्याचे उत्तर तुम्हाला भेटलेले असतील. आता आपण ज्यावेळेस नंतर व्हिडिओ व्हिडिओ पाहू त्यावेळेस टेट कोणाला देता येते, त्याच्यामध्ये टी ई टी पास नसेल तर, टी ई टी पास असेल तर, टी ई टी दोन पास असेल तर त्याच्यामध्ये सामाजिक शास्त्र आहे, गणित आहे, असे वेगवेगळे विषय आहेत आणि त्याचे क्रायटेरिया काय आहेत ते सर्वच्या सर्व आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहू. तत्पूर्वी या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि आपण शिक्षक पात्रता परीक्षा चालू असताना रोज दोन दोन तीन तीन व्हिडिओ टाकत होतो. आता परीक्षा संपलेली आहे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी सुद्धा जवळ येत आहे आणि त्या अनुषंगाने सध्या जेवढे काही महत्त्वाचे व्हिडिओ असतील ते तर आपल्या चॅनलवर येतच राहतील, पण डेली व्हिडिओ न येतात आहे आपले तीन चार तीन चार दिवसाला व्हिडिओ येतील, पण ज्यावेळेस महत्त्वाचा असेल त्यावेळेस नक्कीच व्हिडिओ येऊन जातील. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती घेऊ.